रडते, सारखी रडते. माझा कन्हैया रडायचा. कृष्ण माझा कन कन करीते दृष्ट झाली काय, कन कन करीते दृष्ट झाली काय, काय. दृष्ट कोणाची होत असते माहिती आहे? वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष गुरुवर्य संदीपन महाराज शिंदे यांना विचारलं, बाबा म्हटले महाराज त्यांचं वाक्य बोलतो बरं का, क्षमा मागा, मागच्या जन्मात हे होते असाल. मांजर मांजरीच्या डोळ्यात कीर्तन महाराज एका ठिकाणी जेवण कीर्तन केलं आणि कीर्तनाच्या अगोदर मी त्याला जेवत नाही. भलत्या गावात अख्ख्या घरी कोंबड्या होत्या, मला काय माहिती. तो पळतच गेला, हे कोंबड्या दाबून ठेव महाराज. त्यांनी सगळ्या कोंबड्या दाबल्या. जेवायला चपाती, भाजी, भात, लोणचं, चटण्या, एवढं सुंदर जेवण. आणि भुकावलेलाच होतं. ब्रह्मार्पण ब्रह्महवी ब्रह्माग्नो उडा दिला ताटावर. म्हटलं मेला लेका काळे महाराज. त्यांना फक्त एवढं म्हणताय, वा काय सुंदर घर बांधलं, दगड असेल तरी उकलतो उकलतो दगड. एवढं विष माणसाच्या डोळ्यात आहे. म्हणून ऐका, फार महत्वाचं बोलतोय. कोणी जर अनोळखी काय म्हणायचं, या जेवायला, आणि त्यांनी म्हणायचं आलो बसलो, असं नसतं. त्यांनी म्हणायला पाहिजे घ्या देवाचं नाव, अमृत जेवा. मग दृष्ट काढण्याचे काही प्रकार असतात. पहा कसे प्रकार असतात. जर समजा झाले, कश्यपाने तिमशेट आणि रत्नप्रियेला सांगितलं, दृष्ट तेव्हाच निघू शकेल जर आपण पायामध्ये हातामध्ये जर काकरा किंवा पर्यंत उतरून अंगणात किंवा घराच्या बाहेर जर नेऊन फेकलं त्याला दृष्ट होत नाही. लहान मुलाच्या काजळाचा टिळा कपाळ, गाल किंवा कानाच्या मागे जर लावला तर दृष्ट होत नाही. महिला लावतात, तिला बोलवावं आणि तिच्या हाताने फक्त डोक्यावरनं हात फिरवावा तरी दृष्ट उतरते. आपल्या गावाच्या एखाद्या गिरणीवर जाऊन खाली सांडलेले पीठ आणावे, ते अनेक धान्याचे असते, ते आणून लोटी छोटीशी भाकरी तयार करावी, एकीकडून भाजावी किंवा काळा डाग मध्ये लावून तीन वेळा आपल्या बाळाच्या अंगावर उतरावं आणि बाहेर नेऊन टाकावं, दृष्ट उतरते. दृष्ट झालेल्या व्यक्तीच्या अंगावरनं तीन वेळा जर मीठ उतरून टाकलं उष्ट्या पाण्यामध्ये तरी दृष्ट उतरते. आपल्या जुन्या बाया करायच्या पहा, चूल असायची, हातामध्ये केरसुनी घ्यायची, मीठ घ्यायची, मोरी घ्यायची, टोक निघू, मेलीची निघू, हिची निघू. शिव्या देऊन बरं का, मला जास्त शिव्या येत नाही कारण मी त्या युनिव्हर्सिटीमध्ये गेलो नाही.
सटवीची निघो, हिची निघो, चौदा जानेवारीची निघो, बऱ्याचशा शिव्या असतात त्या, मला काही एवढ्या येणार नाही. अशा पद्धतीने ते उतरून फार लाट हातून ते चुलीमध्ये टाकतात. सात जरी मिरच्या असेल, तुम्हाला माहित आहे मिरच्याचे थोडे देठ जरी एखाद्या चुलीत होय, सात मिरच्या जरी चुलीत टाकल्या तरी थोडाही ठसका दृष्ट होत नाही. एवढंच नाही, महिलेच्या घरी झाडू असतो ना, तो जरी आपल्या घरातील साडी आपल्या तो झाडू तीन वेळा उतरवला तरी दिष्ट निघते. आणि सर्वात शेवटचा उपाय सांगतो म्हणजे झालं. आपल्या मी त्या बाळाच्या अंगावरनं उतरवला तरीही त्या मुलाची दृष्ट आणि त्या ठिकाणावरनं ते लवथडेश्वर या ठिकाणी आले. आणि लवथडेश्वर या ठिकाणी आल्यानंतर तीन दिवस त्या ठिकाणी राहिले. चैत्र महिना, शुक्ल पक्ष, पौर्णिमा तिथी, चित्रा नक्षत्र. तेराव्या कृतयुगाच्या समाप्तीमध्ये अठ्ठ्याऐंशी हजार दिवस बाकी असताना माझ्या श्री कुलस्वामी खंडेरायांचं प्रागट्यीकरण झालं. या संसार सागरा माझरी ऐशे अकस्मात धरिले, कोटी सूर्य उदयास आले, पाहता नयन झाकले इंद्रादी सूर्य सुरवरांचे. गेले देवा. कुलस्वामी खंडेराय पुढे जात आहेत. त्या कसायाला आणलं ज्यांनी गाय कापली. विचारलं, काय रे गोहत्या करतोस? शृंगमूले स्थितो ब्रह्मशृंग मध्ये तू केशव शृंगाते शंकर मिथ्या त्रयो देवा प्रतिष्ठितः गोमय सदा स्नानात् करिष्ये चापि संविषये श्रेष्ठ पुत्र परिश्यामि प्रतिघातंच वर्जय गावे पश्यामि अन्यत्वं गावं पश्यन्तु मासदा गावस्वातमयन्ता स यतो गावस्ततो ज्या गोभीर विप्रस्य वेदस्य शतवीर सत्यवादिभिः अनुदय दान शूरस्य सप्तधीर धार्यते महिम. गाय कापल्या जातं त्या प्रांतामध्ये व्यवस्थित ऋतू चालत नाही. कधी पाणी येतात, कधी पाऊस येत नाही, कधी खूप ऊन पडतं, कधी ऊनच पडत नाही, कधी एवढी थंडी एवढी थंडी तर कधी थंडीच नाही, संपूर्ण पिकाची नासाडी. जर त्या प्रांतामध्ये जर गाय कापल्या जात असेल तर आधिभौतिक, आध्यात्मिक आणि आधिदैविक तिन्ही ताप त्या प्रांतामध्ये होते. गाय, ब्राह्मण, वेद आणि सती, सत्य बोलणारा, सत्यवादी आणि इंद्रियांच्या विषयाशी संयोग झाला तरी त्याच्याविषयी आसक्ती न ठेवणारा दानशूर, या सात घटकाच्या आधाराने पृथ्वी राहत असते. म्हणून मी नेहमी सांगत असतो, तीन सजावत देश को, सती संत और शूर, तीन लजावत देश को, कपटी काय और गुर.
तीन लोक देशाचे मान वाढवतात, सती, संत आणि शूर. आणि कबीर महाराजांनी सांगितलं, जननी जने तो भक्त जने या दाता या शूर, नहीं तो जननी वांज भरी क्या खोवेगा नूर. आईने अशा मुलाला जन्म द्यावा. जन येळकोट येळकोट, मग त्याला सदानंदाचा येळकोट का म्हणतात? येळकोट म्हणजे काय, सदानंद म्हणजे काय? तुम्ही जर आपली कार्यक्रम पत्रिका पाहिली असेल तर शेवटच्या दिवशी हा विषय येणार आहे. मी थोडा उपांत्य दिवशी घेईल, अलीकडच्या दिवशी तो विषय घेईल, त्यामुळे तुम्ही घाई करू नका. आम्हाला एक निरोप आला, म्हटले महाराज तुम्ही ते सांगितलं नाही, ते सांगा. आहे आपल्या पत्रिकेत, जे पत्रिकेत आहे ते सांगण्याचा मी प्रयत्न करणार. बरोबर नऊलाच कथा संपवण्याचा मी प्रयास करणार आहे. राहिलेला विषय उद्या पाहू. हा, काही काळजी नाही, मी वेळेचा महाराज आहे. त्यामुळे खड्गधारी, त्या खड्गाने अनेक लोकांचा, अनेक असुरांचा कुलस्वामी खंडेरायांनी वध केला. आता कश्यप ऋषी त्यांचा एक शिष्य त्यांना विचारतो, गुरुदेवा, जो खंडेरायांच्या हाती खड्ग माझ्या भीमाशंकराने दिलाय त्याची उत्पत्ती कशी झाली ते ऐकायचं आहे, कृपा करून आम्हाला ते सांगावं. हे कृपा करून विचारायचं जर असेल ना तर असे हात जोडावं लागतं बरं का, सांगा बरं का, असं नाही. सांगाल का? तद्विधी प्रणिपातेन कोणास काही सूचना, त्या यज्ञाग्नीच्या ज्वालात निलवत रुक्कोच दुःखोच तीक्ष्ण दंत तेजपुंज असं एक आयुध बाहेर पडलं. इंद्राने ते पाहिलं, ब्रह्मदेवाकडे गेले, परमहर्ष झाला. मणिचूल पर्वताकडे पोचते झाले. पुन्हा काही लोकांनी विचारलं, महाराज.
अरे तोंड फिरून घ्या. इकडे करा असं. खंडेराया सदानंदाचा कुलस्वामी खंडेराय प्रसन्न झाले, प्रगट झाले. मल्लासुराला मारण्यासाठी षष्टीच्या दिवशी, मार्गशीर्ष शुद्ध षष्टीच्या दिवशी कुलस्वामी खंडेराय हे रणांगणा येतो वाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसास आनंद यस्य विद्वान यांचे सुपुत्र परमश्रद्धेय आदरणीय. कल फिर मिलेंगे शाम ठीक छह बजे, तब तक के लिए सदानंदाचा येळकोट येळकोट.
वेदांत मंगेश नवले, अजित रवींद्र घाडगे, त्याचप्रमाणे मणिमल्य दैत्याचं जे पात्र आहे त्यामध्ये श्रीरंग राजेश कदम, बाळकृष्ण पंढरीनाथ पिंगळे, आपल्यालाही या ठिकाणी धन्यवाद.
सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारिणे नमः.